आज आपण भरपूर लेयर्सवाली चवीला आंबट, गोड आणि तिखट बाकरवडी कशी बनवायची ते बघणार आहोत. बाकरवडी खासकर दिवाळीला बनवली जाते, पण आज मी खूप दिवसानंतर ही रेसिपी बनवणार आहे. नमस्कार, मी निकिता, निकिताज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण बाकरवडीसाठी लागणारं कणिक मळून घेऊया. तर इथे मी एक वाटी मैदा घेतला आहे. मैदा मी चाळणीने चाळून घेतला आहे. यामध्ये आपल्याला एक लहान वाटी बेसन घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालूया. ओवा हाताने चोळून घाला. ओवा घातल्याने बाकरवडीला अजून चांगली टेस्ट येईल. इथे मी 2 चमचे गरम केलेलं तेल घातलं आहे. सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला बाकरवडीचा कणिक घटसर असं मळून घ्यायचं आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर बाकरवडीचं कणिक मी घटसर असं मळून घेतलं आहे. आता आपण याला झाकून ठेवूया. तर बाकरवडीसाठी लागणारा आपण मसाला बनवतो. तर इथे मी 2 चमचे धने घेतले आहेत, 1 चमचा सोप, 1 चमचा जिरे, 2 चमचे पांढरे तीळ. आपण सर्व मसाले भाजून घेऊया. नंतर यामध्ये मी खोबरकीस घातला आहे. मस्त असं खोबरकीस मसाल्यासोबत भाजून घ्यायचं आहे. तर बघा, मस्त असं खरपूस मी इथे भाजून घेतलं आहे. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. कश्मीरी लाल मिर्च, गरम मसाला, लाल तिखट, चाट मसाला, चवीपुरतं मीठ. सर्व मसाले वाटून घेऊया. वाटलेल्या मसाल्यामध्ये 1 चमचा साखर घालून परत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघा, आपला मसाला तयार आहे. बाकरवडीचं कणिक पण मस्त असं मुरलं गेलं. आता आपण याला कोलपाटावर थोडं व्यवस्थित असं मळून घेऊया आणि एक लाटी आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. बाकरवडीसाठी जी चपाती लाटली जाते ना, ती थोडी पातळ अशी लाटावी लागते, कारण याला भरपूर अशा लेयर्स पडतात बाकरवडीला. तर पातळ अशी चपाती आपण लाटून घेऊया. तर बघा, मस्त अशी मी पातळ अशी चपाती लाटून घेतली आहे. आता आपण चपातीच्या कडा कट करून घेऊया.
तर इथे मी चपातीच्या कडा कट करून घेतल्या आहेत. आता आपण थोडं परत याला लाटून घेऊया आणि यावरती आपल्याला 1 चमचा चिंचेची चटणी घालायची आहे. बाकरवडी चवीला आंबट, तिखट आणि गोड असते, त्यामुळे मी चिंचेची चटणी लावली आहे. सर्व बाजूनी व्यवस्थित अशी आपण चटणी लावून घेऊया. आपण जो बाकरवडीसाठी जो मसाला बनवला होता ना, तो व्यवस्थित असा सर्व बाजूनी टाकून घेऊया. तर व्यवस्थित असा आपण यावरती मसाला लावून घेऊया आणि थोडा आपल्याला यांना लाटून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित चिटकला जाईल आणि बाकरवडी तळताना मसाला बाहेर पण येणार नाही. तर व्यवस्थित असा आपल्याला सावकाश असा रोल बनवून घ्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी रोल बनवून घेतला आहे. आता आपण चाकून याला कट करून घेऊया. तर इथे मी 1 सेंटीमीटरच्या अंतरावर बाकरवडी कट करून घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करून घ्या. सर्व बाकरवडी व्यवस्थित अशी आपण कट करून घेऊया. तर बघा, किती मस्त अशी बाकरवडी बनून तयार आहे. भरपूर अशा लेयर्स पण आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला टाकूया. तेल पण मस्त असं गरम झालं आहे. आता आपण एक एक करून बाकरवडी तेलामध्ये सोडूया. गॅसची फ्लेम आपल्याला लो मीडियम ठेवायची आहे आणि बाकरवडी मस्त अशी आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायची आहे. जोपर्यंत बाकरवडीचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला बाकरवडी तळून घ्यायची आहे. तर बघा, बाकरवडीचा कलर पण चेंज झाला आहे. तर आता आपण बाकरवडी तेलामधून बाहेर काढूया. तर बघा, भरपूर लेयर्स पण आलेले आहेत. तर एका प्लेटमध्ये मी बाकरवडी काढून घेणार आहे. तुम्ही पण या पद्धतीने एकदा बाकरवडी नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.